नमस्कार, आपण पाहत आहात R T news twenty four H D. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथील तीन एकर जमीन शासकीय इमारत बांधकामासाठी दान दिलेल्या श्रीनिवास अनंतवार यांना आपल्याच मालकी हक्केवर शासनाचे बंधन का, या संदर्भात मीडियाशी संवाद साधला आहे श्रीनिवास पंढरीनाथ अनंतवार. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. आपण पाहतात R T news twenty four H D, मुख्य संपादक फराद बेग. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आपलं म्हणणं काय आहे याच्याबद्दल?
नमस्कार, मी श्रीनिवास पंढरीनाथ अनंतवार, राहणार उमरी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस चौवेचाळीस पंधरा चाळीस. मी आपण उपविभागीय अधिकारी यांनी अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसला जे पत्र दिले आहे हे सरासर चुकीचं पत्र दिलेलं आहे. कारण का मी माझी प्लॉटिंग एन ए केलेली आहे आणि मी महाराष्ट्र शासन आज माझ्या सर्वे नंबर एकशे पन्नास मध्ये तहसील, रजिस्ट्री ऑफिस, ट्रेझरी, पंचायत समिती हे सगळं आहे. मी दान दिलो, फुकट दिलो असं तर का कुठलाही तुमचा हे त्याच्यावर रिफंड घेतलेलं नाही, पैसा घेतलेला नाही, नोकरी घेतली नाही, कुठलाच घेतलं नाही, तरी पण मला त्रास व्हायला. कारण हे जे पत्र काढले आहे जाणून बुजून कोणाच्या अधिकारी सांगून काय काढलेलं आहे आणि विरोध चुकीचं काढलेलं आहे. कारण का मी एन ए केलेलं आहे, माझ्या प्लॉटिंगचं एन ए केलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी म्हणजे नावाची गुंठेवारी केली आहे. गुंठेवारी केल्यानंतर तुम्ही मला त्या प्लॉटात स्थगिती देता म्हणजे प्रकरण काय सांगा ना मला तुम्ही. जिल्हाधिकारी तुमच्यापेक्षा फार छोटे आहेत का? हा, मी तुमच्या ऑफिसमध्ये चार महिने चक्रा मारायला तुम्हाला सांगितलं की बाबा ह्या प्रकरणामध्ये एका मी सोडीत जमलेली आहे आणि सोडीत होणार आहे, तर मान्य साहेबा जिल्हाधिकारी साहेबांना विचारायचा आहे आणि त्या मॅडमला मला कुठल्याही प्रकारचं बोलायला चार्ज देत नाही किंवा बोलत नाही. एक तर त्यांनी ऑफिसमध्ये लवकर येत नाही आणि आनंद कुठे बोलत नाही. कारण का आज मुख्यमंत्री साहेबांनी काढलेलं आहे, काय काढलं तुला कोणती योजना काढली?
ऑर्डर काढले का?
कोणती योजना काढली?
हा, लाडकी बहीण.
माझी लाडकी बहीण. मुख्यमंत्री साहेब तुम्हाला विनंती करतो, लाडकी बहीण योजना काढण्याच्या पहिलं तुम्ही मायक्रोमध्ये जा की हे छोटे छोटे जे अधिकारी करावेत ना, आज तुमचीच बहीण आता सोरी सोरी तुटलेली आहे. मला तुम्हाला सांगायचंच आहे, आज साहेब मी मोठ्या मोठ्या गर्वाने सांगतो जे नितीन गडकरी साहेब सांगितलं आहे ते बरोबर आहे. तुम्ही फक्त मायक्रोमध्ये जा, पण छोट्या छोट्या काहीतरी विचार करा. तुम्हाला आता मी बोलत नाही तुम्हाला, तुम्ही तुमचं राजकारण चालत असाल, पण हे मुख्यमंत्री आपल्या गडकरी साहेबांनी सांगितलेलं आहे ते योग्य आहे. आणि हे तुम्ही पण हे विचार करा की बाबा कोण्याही मुलीचं थोडी का तुटायली, काय व्हायलं, हे पण मायक्रोमध्ये जा ना. आज मी चार महिन्यापर्यंत तुमचे खेटे मारला उपयोग अधिकाऱ्यासमोर, ते बाई बोला तयार नाही. मी आता आपली दोन ते तीन वेळेस गेलो, चार पाच वेळेस गेल्यानंतर ते बाई भेटायला तयार नाही. तीन वेळेस गेल्यानंतर ते मॅडम भेटले, भेटल्यानंतर बोलू द्यायला तयार नाही. एक तर बसायला खुर्ची नाही, पुन्हा उभा राहून बोला तयार नाही. काय प्रकरण काय? अहो मी महाराष्ट्रात तीन एकर दान दिलं, तुम्हाला मी दान दिलेलं आहे. हा, माझ्या माझ्या कारकिर्दीत हे आलं काय आणि जनतेची काय म्हणत असेल तुम्ही विचार करा मुख्यमंत्री साहेब. माझं ते म्हणणं नाही. ह्यांनी पत्र काढले, कुठे काढले? मंडळ अधिकाऱ्याला. काय म्हणले? सदरी दुय्यम अधिकारी म्हणले की उमरी देण्यात येऊन की उमरी नगरातून गट क्रमांक एकशे पन्नास कोणत्याही प्रकारचे व्यवहार अथवा नोंद घेण्यात येऊ नये. काढले. आणि पुन्हा मी जाऊन विनंती केलो, बाबा मुलीचं लग्न आहे. नंतर पत्र काढले त्यांनी मंडळ अधिकाऱ्याला काढले की सदरील प्रकरण ताबडतोब पंचनामा करून अहवाल पाठवून देण्यात यावा. मला एक सांगा, मंडळ अधिकारी काय अधिकार आहे साहेब? हम्म परत इरिगेशन इरिगेशन पाठवून दिले, ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्प विभागाला पाठवून दिले त्यांनी पत्र की बाबा ताबडतोब तुम्ही चौकशी करून अहवाल पाठवून द्या. मला साहेब कसं आहे, हे जे प्रकरण चालले गोलमाल, त्यांनी काय पत्र पाठवून दिले, ते पुन्हा चौकशी केली त्यांनी आणि पुन्हा परत पत्र पाठवून दिले कुणाला? उपविभाग अधिकाऱ्याला की हे प्रकरण सदरील भूसंपादन अधिकारी उमरी यांना
भूमी अभिलेखला कोण पाठवले पत्र?
भूमी अभिलेखला उपकार्यकारी अभियंता उदय पंकज यांनी पत्र पाठवून दिले.
ओके.
काय पाठवून दिले? सदरील प्रकरणात तालुका भूमी अभिलेख यांच्याकडून प्लॉट क्रमांक सो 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 सीमा सीमांकन केल्यानंतर संबंधित प्लॉटचे खरेदी विक्री बाबत या विभागाचा अभिप्राय देणे शक्य होईल.
काय प्रकरण का? अहो साहेब, मी भूमी अभिलेखमध्ये गेलो, साहेबांना विचारलो, साहेब हे पत्र तुम्हाला आलं का, असं प्रकरण आहे. साहेब म्हणजे प्लॉट मुलाचा आम्हाला अधिकार कुठलाच नाही, सर्वे तुम्ही कुठलाही सांगा, सर्वे आम्ही मोजून देऊ, पण प्लॉट मुलाचा काय अधिकार आहे? आमच्याकडून लेआउट झालं का? नाही झालं. मग काय प्रकरण साहेब? हे निव्वळ बरोबर इकडून तिकडे झालं, तिकडून इकडे गेलं, त्या तोपर्यंत त्या मुलीचं संसार तुटलं, मुलगी घरी बसली. मग काय करता साहेब मुख्यमंत्री साहेब? हा लाडकी योजना, अहो तुम्ही मायक्रोमध्ये जाऊन हे पहा ना, तुम्ही इथे काय करायचं ते? साहेब मी तुम्हाला दान दिलं तीन एकर जागा फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्याही प्रकारचं अनुदान घेतलं नाही, काही केलेलं नाही, तरी पण माझ्या घरी अन्याय झालेला आहे. येणे केलं, गुंठेवारी केलं, पण हे फक्त काय सांगा मग तुम्ही? हा ते मला बोलू द्यायला तयार नाही. मी ऑफिसमध्ये गेला असता उभा टाकून मला आता आला बाहेर उभा टाकावं लागलं, ते तर चार पाच तीन चार वेळेस गेलो ते बाई भेटायचं नाही मॅडम. पुन्हा नंतर उभा टाकावं लागलं, पुन्हा तेव्हा तेव्हा गेलो. प्रकरण काय? अहो ज्यांनी संपादन केलं त्याने तिथं काय करणार तुम्ही? अहो साहेब, पलट तुमचा, गिरदावर तुमचा, तहसीलदार तुमचा, तुम्ही करा ना, नोंद करा ना. मग अहो सर्व नोंद एक असल्यामुळे काय, माझ्या प्लॉट पासून दोन हजार स्क्वेअर फूटच्या बाजूला म्हणजे तिथं त्यांना गेलेला आहे, तर सगळं त्याचा करा ना. मग माझ्या याच्यामध्ये एक सर्व एकशे पन्नास प्लॉट म्हणजे तीनशे प्लॉट होतं, तुम्ही हेच काम करणार का? एका प्लॉटला चार महिने लागले, बाकी आपल्याला का धाव लावणार का तुम्ही? हे प्रकरण काय सगळ्यांना तुम्ही केवळ सत्तेचा म्हणजे याचा तुम्ही गैरवापर करा. अधिकारी म्हणून सांगा तुम्हाला मी, याचा तुम्ही गैरवापर करा, बाकीचा विषय काहीच नाही. माझी तुम्हाला विनंती आहे माझी, काही करा तुम्ही हे ताबडतोब चौकशी करा साहेब. माझं चुकलं असेल बिलकुल सजा द्या, मी जाहीर सांगा तुम्हाला. आणि जर उपविभाग अधिकारी मॅडम चुकलं असेल ना सजा द्या साहेब, नसता मग साहेब तुम्ही लाल खाली खाली उतरा, नंतर बघा तुम्ही काय हालत आहे का. आज पुन्हा विधानसभा येणार आहे, मला काय देण्या घेणार मी काय करणार काय देणे घेणं नाही, म्हणजे कोण धन्य नाही, पण तुम्ही लाल खाली उतरा आणि हे बघा साहेब, उतरून बघा, चुकत झालं बिलकुल पण जाहीर पण सांगतो तुम्हाला, मग सजा द्या मला. अहो, इतकं दान करून इतकं हे करून मी करत असाल तुम्ही काय सांगा ना तुम्ही? हा साहेब, मी जाहीर तुम्हाला विनंती करतो तुम्हाला साहेब, याबद्दल मला काय बोलणार नाही. धन्यवाद.
सर, आपण जे तीन एकर जे दान दिलं, आपण जे दान दिले, हे दान दिले म्हणजे आपल्याला अजून किती आहे आपल्या मालकी हक्काची जागा त्या ठिकाणी ज्या तयार?
हो, अहो आमच्या परिवारातली वीस एकर जाण होते. आमचे आदरणीय आमचे आधारस्तंभ बाबासाहेब गोरठेकर यांनी मला बोलून सांगितले.
ओके, बरोबर.
मी तेव्हा त्यांना विनंती केलो आणि अर्ज केलो त्यांनी सांगितलं बाबा काही कसं गोठा उमरी एक व्हावं ह्या उद्देशानं दोन एकर म्हणून आपलं साहेब तीन एकर द्या म्हणलं. ठीक आहे साहेब, मी म्हणलं फक्त तुमचा आदेश या उद्देशाने मी आज पण चाललेला आहे.
बरोबर.
साहेब ठीक आहे तीन एकर घ्या.
हो.
त्याच्यामध्ये तहसील झालं, पंचायत समिती झाली, भूमी अभिलेख झालं, रजिस्टर ऑफिस झाली, ट्रेझरी ऑफिस झाली.
बरोबर. हो. बरोबर.
मग इतकं दिल्यानंतरही आम्हाला आम्हाला जाऊ आम्हाला त्रास होत असेल. मी मूळ मालक आहे, माझा रजिस्टर माझी सही आहे साहेब, मी जर रजिस्टर केलं म्हणजे सही आहे, आमच्या कुटुंबात दिलेला म्हणजे वडील आजोबा दिले तर आमची सही आहे साहेब.
बरोबर. हो. बरोबर.
हा मी तिथे सही केलो. त्या शिव शिवकुमार स्वामी तहसीलदार होते, तेव्हा ते सही करते, मी सही करून दिलो.
बरोबर.
मग
आता या ठिकाणी समजा जे मालकी हक्काची जी जागा आहे आपली, आपण त्यांचे वारस आहात,
हम्म
पहिल्यापासून जे वार वारस आहात आपल्या आजोबाचे किंवा वडिलांची पहिले.
हो हो वा वा सांग आम्ही दिलेलं आजोबाची तर विनंती दहा गेली, आमच्या वडिलांची जमीन होती, वडिलांच्या जमिनीमध्ये आम्ही बंटवारा करून घेतलो.
बरोबर. हा. अच्छा.
चार बहिणीला मी वीस प्लॉट दिलो, म्हणजे चार बहिणी आहेत तर तीन भाऊ होतात, सगळे केले तर आई वडिलाला दिलो.
बर. अच्छा. बरोबर.
आता आई वडील नसल्यामुळे सगळं आम्ही प्रॉपर्टी वाटून घेतलो. आमचा कुठला कुटुंबाचा कुठला विषय नाही आमचा.
हो. बरोबर. आता वीस एकर मध्ये समजा काय तर तीन एकर आपण दान दिली, बाकीची त्या ठिकाणी किती आहे?
नाही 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 त्या दहा एकरमध्ये आम्ही चुलते जमीन गेलेली आहे, जे कॅनलमध्ये गेली आहे माझी जमीन नाही, आमच्या परिवार जमीन आहे, चुलते जमीन आहे तहसीलच्या पाठीमागं.
हो. हा. अच्छा. काकाजी गेली आपल्या. राईट.
ते गेल्यामुळं आम्ही स्वतः केलं होतो बाबा आम्हाला तहसीलला इथं उभा राहायचं.
बरोबर.
त्यावेळेस दोघांमध्ये आम्ही करून करून ठेवलो बाबा तहसीलदार तहसील इथं हो तिथं हो कुठेही जरी झालं दीड एकर मी तुम्हाला द्यावा आणि तसे तुमच्या जागे झालं दीड एकर मी तुम्हाला द्यावा, तुमच्या इथं झालं दीड एकर तुम्ही मला द्यावा, असं तडजोड झालेली आहे.
हो. हो. बरोबर. हा. बरोबर.
त्या एकर दीड एकर मी त्यांना दिलेली आहे.
काय मोबदला न घेता आपण त्या
नाही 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 दीड एकर आमच्या चुलत्या दिलेली आहे, आमच्या काकाला दिलेली आहे.
ओके.
दीड एकर आमच्या काकाला दिलेली आहे, काकांना तीन एकर दिलेली आहे जमीन.
राईट.
तर दीड एकर आम्ही काका दिला, दोघांच्या परिवारामध्ये आम्ही तीन एकर जागा आम्ही फ्री ऑफ कॉस्ट, एक शासनाला फुकट एक रुपया घेतलेला नाही, नोकरी घेतलेली नाही आणि आम्हाला कोणी मागायचंही नाही.
बरोबर. हा. शासनाला दिली. अच्छा. राईट. त्याचं दानपत्र आपल्याजवळ असेल ना तर आहे ना दिलेली.
ना रजिस्ट्री आहे, रजिस्ट्री आहे आपल्याकडं, दिली रजिस्ट्री आहे आपल्याकडं.
अच्छा. काही न घेता आपण रजिस्टर करून दिली.
तर विषय नाही आहेच ना, एक रुपयाचा काय स्टॅम्प काढलेला आहे त्यावेळेस आम्ही दिलेलं आहे दान म्हणून दिलं.
राईट. दान म्हणून दिली.
कारण का इथं सगळं उमरी गोठा एक हो आणि कुठतरी काहीतरी आपलं जनता काहीतरी जवळ व्हावं.
बरोबर. गरीब जनता काही जनता. बरोबर.
नसता काय होते आजकाल फंड्स यायले तहसील जागा करून द्यायला तरी आता शासन काय म्हणते की आपण फुकट पाहिजे, फुकट करून द्या तयार नाही, पुन्हा पैसा वापस जाते.
बरोबर. हा. बरोबर. करेक्ट.
आज एक प्रकरण आहे दवाखान्याच्या योगा काय का असणार राजेश पवार साहेब आपले आमदार साहेबांना तन्मन केले, आपला कुठं का होईना आज उभारला येतात.
हो. बिलकुल. बरोबर. बरोबर. बरोबर.
आज पंचवीस कोटी रुपये आज दिले आहेत ते पैसे त्यांनी आज उभारला येतात.
उभा आहे. बिलकुल. बरोबर. राईट.
मग हे जर पैसा वापस गेला मग काय करणार?
बरोबर.
त्या त्यासाठी आम्ही काही का असणार आपली प्लॉटिंग होईल, पैसा होईल, सगळं उमरी गोठा एक होईल.
काय करणार? राईट.
आमच्या आमच्या आदरणीय बाबासाहेब घोटेकरांची होती की बाबा उमरी गोठा एक व्हावं, त्यामुळे तळमळ केली.
बरोबर. बरोबर. राईट.
बाकी लोकांना देतो म्हणजे पण साहेब घेतले नाही, कारण का उमरी गोठा फार जवळ नाही आणि उमरी तहसील फार जवळ नाही, फक्त अर्धा किलोमीटर आहे तहसील रानामध्ये आहे.
बरोबर. राईट. बरोबर. हो.
पूर्ण तिथे ना आज तीन एकर दिले साहेब फार मोठी गोष्ट आहे तीन एकर देणं.
राईट. बरोबर.
तर आता समजा की त्यांनी उपविभागीय अधिकारी जी मॅडम आहेत त्यांचं म्हणणं आहे की काय म्हणणं काय त्यांचं की हे सुद्धा शासनच घ्यावं असं काय?
हम्म. अहो साहेब, हे पत्र काढलेलं आहे
हा हा
वीस दोन दोन हजार चोवीस ला.
बरोबर नव्हतं म्हणजे पत्र म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की रुकावट यावा त्याच्यामध्ये.
हे पत्र काढायचंच नव्हतं. स्पष्ट म्हणणं आहे. अहो रुका काय सांगा ना तुम्ही.
हा
अहो ज्यावेळेस जिल्हाधिकारी गुंडाळी केलेला आहे, तसं यांनी केलेलं आहे, तुम्ही बोलणार कोण मला सांगा ना तुम्ही.
बरोबर.
हा,
त्यांचं म्हणणं काय की शासकीय
शासन काय नाही, त्यांना काही सांगितलं असेल, काय त्यांची मागणी असेल, मी सरळ सांगतो तुम्हाला, त्याच्यामुळे ही आडपाट घाल घातली असते, त्यांचा धंदा काय आहे त्यांचा?
हा हा अच्छा राईट. आता
मग ते आडपाट नाही, नाही आडपाटा घालायचं कारण काय सांगा ना तुम्ही.
बरोबर
माझ्या प्लॉटवर येऊन माझ्या तुम्हाला अधिकार काय आहे?
राईट.
हा प्लॉट येणे झालेला आहे, गुंठ झालेला आहे. त्यांना आम्ही सांगितलं साहेब हे गुंठवरी झालेली आहे, जिल्हाधिकारी गुंठवरी केली आहे, तरी पण ती बोलायला तयार नाही, त्यांनी विचार तयार नाही.
अच्छा बरोबर. अच्छा, तुमची त्यांची मुलाखत झाली की नाही किंवा काही?
दोन वेळा झाली ना, दोन वेळा झाली.
अच्छा
सुरुवातीला गेलो बाबा ह्या सर्व बाबा ह्या संदर्भामध्ये एका मुलीचं लग्न जमलेलं आहे आणि हे प्लॉट घेऊन त्याने लग्न करणार आहे.
बरोबर.
साहेब मॅडमची विनंती आहे, मॅडम ताबडतोब काढले पत्र काढले, ते चुकीचं काढले, पहिलं काढले चुकीचं, ते चुकीचं काढले. कोणा काय मंडळ अधिकार दिले, तुम्ही चौकशी करून मंडळ अधिकारी मंडळ पत्र दिले की तुम्ही चौकशी करून ताबडतोब पंचनामा करून पाठवून द्या.
अच्छा करेक्ट.
अहो मंडळ काय अधिकार त्यांना मॅडम, काय काय देणे घेणं सांगा ना मला तुम्ही.
नाही काय गायरान तर नाही त्या ठिकाणी हा बरोबर.
अहो गाड्या म्हणजे स्वतः बापाच जमीन आहे, गाड्या तुला संबंध, गाड्यांचा विषय नाही, सर्वे नंबर आहे.
हा करेक्ट राईट.
आता गाड्या होते तसे होते का?
बरोबर नाही होत.
मग
बरोबर आहे. एक दान दान दिलेल्या ठिकाणी एक शासकीय इमारत त्या ठिकाणी उभा राहिली.
शासकीय बरोबर.
त्यानंतर आता तुम्हाला समजा की जशी शासकीय इमारत थांबली त्याच्यात लगत काही जनतेसाठी आपण प्लॉटिंग काढण्यासाठी एक हे केलो, सुरुवात केली.
हम्म हो, दोन प्लॉट घेतला
त्या सुरुवाती करण्यामुळे त्यांनी अडथळा आणले की बाबा हे न होण्याची एक रुकावट यावं म्हणून.
रुपये थांबले तर त्यांनी सर्वे नंबर एकशे पन्नास मध्ये कुठलाही प्रकारचे व्यवहार अथवा नोंदी घेण्यात येऊ नये.
हा बरोबर
काय अधिकार साहेब तुम्हाला? हा, अहो यांनी केलं गुंजाई केलं, तुम्हाला अधिकार रुकायचा अधिकार काय सांगा ना तुम्ही?
बरोबर. नाही उपविभागीय अधिकाऱ्यांना सुद्धा करेक्ट. बरोबर आहे.
हा, तुम्हाला माझा प्लॉट मोजण्याचा अधिकार काय सांगा ना तुम्ही?
बरोबर. नाही नाही आपण स्वतः फैमाश भरायचं तेव्हा ते स्वतः अधिकारी येईल.
मग काय? हा, अहो साहेब पैसे तुम्ही जागा अक्वायर केला, पैसे दिला, अक्वायर केला, पैसे दिला, फक्त त्यांना चालू आहे आमच्या तुझ्या ह्याच्यामध्ये, फक्त माझा विषय कुठला साहेब तुम्हाला?
राईट बरोबर. हा बरोबर. हम्म नाही बरोबर आहे.
हा मग हे काय धंदा काय आहे?
बरोबर आहे.
तुम्ही पदाचा गैरवापर करला, पद आहे मग तुम्ही पत्र दिला आणि ह्यांनी रुकवलंय.
करेक्ट. हम्म
मी त्यांना सांगितलं बाबा जिल्हाधिकारीचं पत्र आहे, गुंठेवारी आहे, नाही त्यांचं पत्र आलेलं आहे, मला रुका लागते.
हम्म
एक देवा गैरव्यवहार आहे पाहिजे.
पत्र उपविभागीय अधिकारी यांनी इकडे तहसीलला पाठवले का पत्र?
नाही नाही तसं नाही, दुय्यम अभिनय रजिस्टर ऑफिसला.
हा ओके. हा रजिस्टर आहे.
हा अहो माझी मी ज्या मला दिलं होतं, ज्याची नात होती त्यांना असं बसलं रजिस्ट्री करते वेळेस रजिस्ट्री केले, सगळं फॉर्म भरले, सगळं भरले.
अच्छा अच्छा
रजिस्ट्री करते वेळी कॅमेऱ्यामध्ये मग एका त्या काकांना म्हणलं बाबा असं पत्र आलेलं आहे, रजिस्ट्री करता येत नाही.
हम्म.
त्यात मी रुकलो, त्यात मी सब चक्रा मारल्या.
अच्छा, तर म्हणजे शासकीय कर्मचारी अधिकारी यांना कोणती म्हणजे त्यांना अथॉरिटी काय आहे की कोणाच्या मालकी हक्काची जागेवर मालकी हक्केवर अडथळा आणणं म्हणजे काय मतलब त्याचं काय होते अर्थ आम्हाला सुद्धा कळत नाही.
मतलब काय असं असं कोणतरी कोणते नेता म्हणलं असेल, कोणतरी म्हणले असतील, काय ते केले असतील, रुकले.
हा नाही, नेता म्हणू द्या, नेता म्हणू द्या, गायरा नसला गाव लगत जे जागा असतील त्याच्यामध्ये असू द्या, त्याच्यामध्ये अडथळा आणू शकतात, पण स्वतःच्या मालकी हक्कामध्ये कोणीही अडथळा आणू शकत नाही.
मान्य ना माझ्या.
हे मला सुद्धा कळत नाही की अडथळा कोण्याप्रमाणे त्यांनी आणले.
अहो मला एक सांगा, माझं कोणाचं कंप्लेंट आलं असलं तुम्ही आपलं करा ना.
हम्म नाही आपलं कोणी हा
तुम्ही कंप्लेंट ऐका थोडं लेखी तुम्हाला कंप्लेंट नसते वेळी तुम्ही जर पत्र काढत असाल तुम्ही साहेब तुम्ही विचार करा या गोष्टीचा.
बरोबर. सर मला एक विचारायचं की असं नाही की शासकीय कर्मचाऱ्यांना किंवा ऑफिसला त्यांच्याकडे आपल्या कोणी नातेवाईकांचा किंवा फॅमिली मेंबरचा काही अर्ज तर गेला नसेल असं काही आपण त्या ठिकाणी
ते सांगितलं ना, तसं ते मेन्शन केलं असतं ना, त्याच्यामध्ये मेन्शन केलं असतं ना, कुठलंच काय नाही.
हा नाही ना त्याच्यात काहीच.
कसा कोणती कसा तिथले ते कर्मचारी तिथं आणि ह्याला कुठलं काही मला मला वाटते मला वाटते बरं का, कारण का ह्या पत्राचं मला वाटते ह्याला कुठलं बी ह्या माहिती नाही.
ओके, बरोबर, राईट, माहिती नाही,
विनाकारण कर्मचारी म्हणले आपण माहिती काढली, सही केली.
राईट.
मी ज्या म्हणलो मला तुम्ही असं पत्र काढला, मी काढलोच नाही.
हम्म
त्यांनी म्हणले असं होऊ शकत नाही.
स्वतः काढले त्यांनी.
स्वतः स्वतः त्याची त्याची सही आहे ना, त्यांची उप उपयोग अधिकारी त्यांची सही आहे, सही आहे.
अच्छा, हा राईट, बरोबर आहे, मॅडमची आहे.
मग त्यांनी म्हणले बाबा पत्र असं का काढायचं नाही, काय सांगा की मला. अहो तुम्ही काय काढता काय करता, तुम्ही तुम्हाला आहे का मान राहिला तुम्ही तुम्हाला.
ज्या ज्या ठिकाणी अधिकार आहे, हक्क बनतो, शासनाच्या शासकीय मालमत्तेवर कोणाचा हक्क नसतो जनतेचा, जोपर्यंत शासन जेव्हा घरकुल असे देतो त्या ठिकाणी सुद्धा आज अडथळा नाही. तर हे एक व्यक्ती आहे, तिथले उमरीचे नागरिक आहेत, रहिवासी आहेत, तरी पण माझ्या मनात एक आहे, माझ्या मतानं माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी सुद्धा आहेत त्यांनी. तर असल्या माणसांना सतीनं म्हणजे कमी तर ज्या ठिकाणी ज्याला काही येतच नाही अंगठाच्या पसर त्यांना किती त्रास होतोय मला सुद्धा कळत आहे माझ्या मीडिया मार्फत. तर माझी एक विनंती आहे ह्यांची पूर्ण चौकशी करून, कारण की शासकीय मालमत्ता नसून किंवा कोण्या फॅमिली मेंबर आपल्या परिवारातर्फे कोणतीच रुकावटचा पत्र न आल्यास हे शासकीय कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी ह्याला रुकावट आणत आहेत, तर हे रुकावट न आणावे आणि त्यांना सरळ रस्ता दिशा दाखवून द्यावे आणि त्यांची जी अडचण आहे आता ते अडचण काढून द्यावे. माझ्या मीडिया मार्फत मी मी सुद्धा उपविभागीय अधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांना मी सुद्धा माझ्या मार्फत विनंती करतो, कारण की सगळी छाननी केल्यानंतर त्यांना एक दिशा दाखवून द्यावी की आपण आपले काम स्टार्ट करा, चालू करा.